अलीकडेच टीम इंडियाच्या महिला संघाने वन डे वर्ल्ड कप जिंकला. या विजयानंतरचा जल्लोष आजही सुरू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की याचं श्रेय कुणाला जातं ते? वुमेन्स क्रिकेटचा पाया कुणी रचला? तर तो रचला सातारच्या प्रमिला काकींनी. आता कोण या प्रमिला काकी? तर पृथ्वीराज चव्हाणांच्या आई pramila kaki चव्हाण. त्यांनी क्रिकेटसाठी असं काय केलंय माहितीये का? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर एकोणीसशे सत्तरच्या सालात पुरुषांचं cricket आधीच सुरू झालं होतं. पुरुषांच्या क्रिकेटसाठी असणारी सगळी संसाधनं उपलब्ध होती, पण ती संसाधनं महिला क्रिकेटमध्ये नव्हती. आता या खेळासाठी कोण पुढाकार घेणार हा मुख्य प्रश्न होता. महिलांनी जागतिक स्तरावर खेळावं हे प्रमिलाबाई चव्हाण यांचं स्वप्न होतं, पण भारतात महिला क्रिकेटसाठी वेगळं असं असोसिएशन नव्हतं. मग तेव्हा कराडच्या प्रमिला काकी या जिद्दी महिलेनं women's cricket सुरू करण्याचा विडाच उचलला. प्रमिलाबाई चव्हाण या काँग्रेसच्या दिवंगत नेत्या, माजी खासदार आणि माजी मुख्यमंत्री असलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या आई. तेव्हा त्या काँग्रेसच्या खासदार होत्या. प्रमिला काकींनी थेट तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे त्या गेल्या. त्यांच्यासमोर हा विषय मांडला, पंतप्रधानांकडे मागणी लावून धरली आणि कालांतराने इंदिरा गांधींनी देखील या विषयावर सकारात्मक प्रतिसाद दिला. नंतर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये प्रमिलाबाई यांनी वुमेन्स क्रिकेट असोसिएशनची स्थापना केली आणि प्रमिला काकी या संस्थेच्या पहिल्या अध्यक्षा बनल्या. अशा प्रकारे भारतीय महिला क्रिकेटपटूला एक अधिकृत असं व्यासपीठ मिळालं. पण इथून पुढचा प्रवास हा काही सोपा नव्हता. असोसिएशन स्थापन झाल्यानंतर जेव्हा महिला क्रिकेटची सुरुवात झाली तेव्हा खेळाडूंना अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. वुमेन्स क्रिकेट असोसिएशनने महिला क्रिकेटला स्पॉन्सरच नसतानाही आणि आर्थिक पाठबळ नसतानाही संघ तयार केला, स्पर्धा आयोजित केल्या आणि आंतरराष्ट्रीय दौऱ्यांची व्यवस्थाही केली. त्यात तेव्हा महिला क्रिकेटला फारसा पाठिंबा नव्हता, त्यामुळे आर्थिक चणचण ही सर्वात मोठी समस्या होती. आजच्या खेळाडू आरामदायी विमानाने प्रवास करतात, पण त्या काळात या खेळाडूंनी केलेले प्रवास डोळ्यात पाणी आणणारे आहेत. पण कल्पना करा की एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचा काळ आहे आणि एका राष्ट्रीय स्पर्धेसाठी महिला खेळाडूंना मुंबईतून लखनौ किंवा वाराणसीला जायचंय. अशा प्रवासासाठी महिला मुलींनी इतर मूलभूत गरजांसाठी पैसेही नसायचे. या खेळाडूंना cricket असोसिएशनकडून रिझर्व्ह तिकीट सुद्धा मिळत नसायचं. त्यांना जनरल डब्यात अनेकदा जमिनीवर बसून किंवा झोपून प्रवास करायला लागायचा. त्यांच्यासोबत cricket किट, बॅग्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचे चादरी आणि उशाही असायच्या. याचं कारण त्यांना माहिती होतं की राहण्यासाठी आपल्याला कोणतंही हॉटेल मिळणार नाही. त्यावेळी फक्त एकच क्रिकेटचा पांढरा गणवेश असायचा. सामना संपला की तो रात्री धुवायचा आणि दुसऱ्या दिवशी तोच घालायचा. किटही त्या एकमेकींमध्ये शेअर करायच्या, तरीही कोणी तक्रार करत नसायचं, कारण सर्वांच्या मनात cricket खेळण्याचं वेड होतं. दिल्लीमध्ये सामने किंवा शिबिरं असताना महिला खेळाडू हॉटेलमध्ये उतरत नसत, कारण तेवढं बजेटही नसायचं. अनेक स्पर्धांमध्ये राहण्याची व्यवस्था तुटपुंज्या लग्नाच्या हॉलमध्ये किंवा शाळेच्या रिकाम्या वर्गखोल्यांमध्ये केली जायची. दिल्लीमध्ये मॅच असायच्या तेव्हा प्रमिलाताई आपल्या घरीच दिल्लीतल्या निवासस्थानी खेळाडूंच्या राहण्याची व्यवस्था करत असायच्या. त्यांनी खेळाडूंच्या राहण्याची, खाण्यापिण्याची आणि प्रवासाची सोय अनेकदा स्वतःच्या खिशातून केलेली. यामुळे खेळाडूंना खर्चाचं टेन्शन नसायचं आणि त्या क्रिकेटवर फोकस करू शकायच्या. त्या महिला खेळाडूंसाठी आधारस्तंभ होत्या. याच त्यांच्या निस्वार्थ वृत्तीमुळे त्यांना प्रेमाने सगळे काकी म्हणायचे, अगदी महिला क्रिकेटर सुद्धा.
असो, प्रमिला काकींच्या मदतीने सगळ्या अडचणींवर मात करून भारतीय महिला संघ आपला पहिला आंतरराष्ट्रीय सामना एकोणीसशे शहात्तर मध्ये खेळू शकला. वेस्ट इंडिज विरुद्ध पहिला कसोटी सामना होता तो. हे भारतीय नारीच्या स्वातंत्र्याचं आणि समानतेचं पहिलं पाऊल होतं. त्यानंतर खऱ्या अर्थाने महिला क्रिकेटला सुरुवात झाली आणि आजतागायत सुरू देखील आहे. या पहिल्या फळीतील खेळाडूंनी केवळ cricket खेळलं नाही, तर त्यांनी क्रिकेटला सहनशक्ती आणि समर्पण हे दोन्ही सर्वात मोठे नियम शिकवले. त्यांच्या त्यागामुळेच आज हरमनप्रीत कौर असेल किंवा स्मृती मानधना असेल यांच्यासारख्या क्रिकेटर मुलींना क्रिकेटचं मैदान खुलं झालंय. पण आज महिला क्रिकेटला जे जागतिक व्यासपीठ मिळालंय त्याचं खरं श्रेय जातं ते pramila kaki चव्हाण यांना. त्यांनी केवळ असोसिएशनचं अध्यक्षपद भूषवलेलं नव्हतं, तर त्या काळात महिला क्रिकेटला समाजात प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी, खेळाडूंना आत्मविश्वास देण्यासाठी आणि संघटनेला बळकट करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. तुम्हाला प्रमिला काकींची ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.